आता हो का हे पाणी उकळायले, ह्याच्यामध्ये ना चहा चहापत्ती आणि हे टाकलं, कांदा टाकला. मी थोडंच करायले, तुम्हाला भरपूर करून ठेवू शकता तुम्ही बरं का. हो का थोडं करायला, हो का कलर आला ह्याला पत्तीचा आणि त्या कांद्याचा. ह्याच्यामध्ये ना मी थोडी कॉफी घेतली. माझ्याकडे कॉफी पावसाने ओली झाली, भरपूर आहे कॉफी, पण ही अशी होऊन बसली पावसाने. ओला चमचा घातला असेल कुणीतरी, त्याच्याने अशी झाली. आता हे काही पाणी चांगलं उकळू देते खळखळ आणि चाळून घ्यायचं. ह्या कॉफीच्या भरसावर चाळायचं आणि त्याच्यामध्ये थोडं खोबऱ्याचं तेल टाकायचं. केस ड्राय होत असतं तर म्हणून खोबऱ्याचं तेल टाकायचं. आता हे काही चांगलं उकळू देते आणखीन ह्याला, आणखीन पाणी टाकून हे पाणी अर्ध होईपर्यंत उकळू येते. एक ग्लास पाण्याचा अर्धा ग्लास होईपर्यंत उकळू द्यायचं ह्याला चांगलं. घरगुती डाय आहे बरं का, ह्याच्यामध्ये काय दुसरं टाकलेलं नाही, कॉफी पत्ती आणि कांद्याचे कांद्याचा पाचोळा. आता हे तयार झाले. हे चाळून ह्या चाळणीने चाळून ठेवून टाकायचं. जेव्हा गार होईल तेव्हा केसाला लावायचं. दोन घंटे ठेवायचं आणि परत केस धुवायचे. पण खोबऱ्याचं तेल टाकायचं बरं का ह्याच्यामध्ये. आता हे चाळते आणि परत दाखवते. आता बघा ह्या प्रकारे हे पाणी तयार झाले. कॉफी आणखी विरघळायची आणि लोखंडाची कढई ह्याच्यामध्ये ठेवलं बरं का. अर्धा चमचा खोबऱ्याचं तेल टाकलं ह्याच्यामध्ये. कॉफीने केस ड्राय होते तर म्हणून त्या अर्धा चमचा खोबऱ्याचं तेल टाकलं. आता हे कॉफी चांगली विरघळते ह्याच्यामध्ये. दोन ते तीन घंटे लावून बसायचं आणि परत साध्या पाण्याने धुवायचं, शॅम्पूने धुवायचं नाही. आता हो का हे बाहेर ठेवते मी इथं माझ्या गार्डनच्या इथं खिडकी आहे तिथं, आणि परत लावते. माझ्या जे केसाला लावायचं कांद्याचं आणि पत्तीचं पाणी तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे कसं वाटलं. धन्यवाद. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता बघा हे तूप आहे बरं का, मी काल तूप घेतलं होतं विकत, त्याची कच्ची कड होती. मग आता कच्ची कड असल्यानंतर त्याला कडवून ठेवावं लागतं, नाहीतर वास येत आहे बघा. काल विकत घेतलं होतं मी, पाव किलो आलं होतं म्हणून. तर आता ह्याच्यामध्ये ना मी दोन चमचे दोन चमचे दही टाकले. तुम्ही ताक पण असलं तर आंबट ताक टाकू शकता. खायचे पानं टाकले तर तुळशीचे पानं टाकले तर दोन तीन लवंगा पाहिजे असेल तर थोडी हळद आणि गुळाचा खडा टाकू शकता. आता हे चांगलं कडवायचे आणि चाळून भरून ठेवायचे. हो काही कच्चं असलं ते असं वर येत असते आणि कच्ची कड असल्याने तूप जास्त दिवस आपल्याकडे टिकत नाही, वास येत असतो त्याचा, म्हणून मी कडवून ठेवायला.
आता हे बघा, कडलं म्हणून कसं समजायचं, तर ह्याच्यातलं ते दही टाकलेलं असतंय ना, ते एकदम खलास होतंय सगळं. हे पहा, पांढरं होतं ना ते सगळं लाल होतंय आणि हे पानं लाल होते. पानं लाल झाले की आपण आपलं तूप चांगलं कडलं म्हणून असं समजायचं. ह्याच्यामध्ये मी थोडा गुळाचा खडा टाकलाय, म्हणजे ह्याच्यात वास येत नसते. आपल्याला जर साठवून ठेवायचं असेल तर तूप, तर त्याच्यामध्ये थोडा दोन लवंगा विलायची आणि गुळाचा खडा टाकायचा. आता हे का लाल व्हायलं ना हे कडवल्यावर. आता हे बघा, तूप छान कडलंय बरं. आता हे मी गॅस बंद केला, इंडक्शन बंद केलं आणि थोड्या वेळाने मी ह्याला थोडं गार झालं की डब्यात चाळून ठेवणार आहे. माझी जर ही तूप कच्च्या कच्चं तूप कडवायची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. आणि तूप खूप दिवस राहते बरं का, कच्ची कड असतं तर तूप जास्त दिवस राहत नाही, म्हणून असं कडवून घ्यावंच लागते आपण विकत घेतल्यावर. धन्यवाद.